पाऊस. पावसाच्या धारा येती झरझरा, झाकळले नभ वाहे सोसाट्याचा वारा. रस्त्याने ओहोळ जाती खळखळ, जागोजागी खाचांमध्ये तुडुंबले जळ. ढगांवर वीज झळकेस तेज, नर्तकीच आली गमे लेवुनिया साज. झोंबे अंगावारे काया थरथरी, घरट्यात घुसून या बसली पाखरे. हर्षलासी फार नाचे वनी मोर, पानांतून हळू पाहे डोकावून खार. पावसाच्या धारा डोईवरी मारा, झाडांची आतळी गुरे शोधिती निवारा. नदीलाही पूर लोटला पार, फोफावत धावे जणू नागिणच थोर. झाडांची पालवी चित्ताला मोहवी, पानोपानी खुलतसे रंगदार छबी. थांबला पाऊस उजळे आकाश, सूर्य येई ढगांतून उधळी प्रकाश. किरण कोवळे भूमीवर आले, सोनेरी त्या तेजामध्ये वस्तुजात खुले. सुस्नात जाहली धरणी हासली, वरुणाच्या कृपा वर्षावाने संतोषली. वरुणाच्या कृपा वर्षावाने संतोषली.